सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरातील गुरुद्वारा येथे गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर आज सकाळच्या सुमारास उमेश नामक सेवेकराने तलवारीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली असून या घटनेमुळे शीख धर्मीय बांधवांमध्ये एकच खळबळ माजली आहे. बाबा धीरज सिंग हे वर्तमानपत्र वाचत असताना या ठिकाणी सेवेकरी म्हणून आलेल्या nashik येथील उमेश नामक व्यक्तीने बाबा धीरज सिंग यांच्यावर प्राणघातक हल्ला केला असून या घटनेत आणखी एक जण गंभीर जखमी झालाय. धुळ्यातील शीख धर्मियांचे धर्मगुरू असलेले बाबा धीरज सिंग यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून हल्ला करणाऱ्या उमेश नामक या व्यक्तीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र या घटनेदरम्यान हल्ला करणाऱ्या उमेश हा देखील यात जखमी झाला असून त्याच्यावर देखील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. बाबा धीरज सिंग यांच्यावर हल्ला कोणत्या कारणाने झाला हे अद्याप समजू शकलेले नाहीये. या सर्व गोष्टींचा तपास आता पोलिसांकडून सुरू असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज सकाळी साडेनऊ ते पावणे दहाच्या वाजता धुळे गुरुद्वारा येथील संत बाबा धीरज सिंगजी साहेब यांच्यावर त्यांच्याच गुरुद्वारामधील काम करणारा एक इसम याने हल्ला केलेला आहे. बाबाजींना ॲडमिट करण्यात आलेला आहे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्याचप्रमाणे हा जो आरोपी आहे याला देखील ॲडमिट करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.